भारतातील मुख्य प्रवाहातील वाहिन्या या सरकारच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोप नेहमीच होत असतो. त्यामुळे काही व्यक्तींनी स्वतःची मतं मांडण्यासाठी, सत्य उघडकीस आणण्यासाठी स्वतःचं युट्यूब चॅनल काढलं. मात्र आता या युट्यूब वाहिनीवरही सरकारचा दबाव आहे, वॉच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचं झालं असं की भारतातील काही युट्यूब चॅनल बंद करण्याचे आदेश केंद्र सरकारने दिले आहेत. पाकिस्तानी युट्यूब चॅनलवर कारवाई केल्यानंतर ही आणखीन एक कारवाई केंद्र सरकारने केली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर सरकारने काही युट्यूब वाहिन्या बंद करण्याचे आदेश दिलेत. भारतातील 4PM YouTube वाहिनी बंद करण्यात आली. त्याचबरोबर अनेक युट्यूब वाहिन्यांनाही नोटीस बजावण्यात आली आहे. मात्र हे युट्यूब चॅनल का बंद करण्यात आलं आणि युट्यूबचे काही नियम असतात का, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. तर सुरुवातीला आपण हे प्रकरण काय आहे ते पाहूयात. केंद्र सरकारच्या आदेशानुसार युट्यूबने 4PM news channel block केलं. यानंतर त्यांचे मुख्य संपादक संजय शर्मा यांनी पंतप्रधान मोदी यांनी त्यांच्या सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी हा निर्णय लोकशाही दडपण्यासाठी घेतल्याचा आरोप केला. शर्मा म्हणाले की पंतप्रधान मोदी म्हणजे भारत नाहीयेत. आमच्यावर बंदी घालायच्या आधी आम्हाला आमची बाजू मांडण्याची संधी दिली गेली असती तर आम्ही त्यांना सहकार्य केलं असतं. त्यावर प्रतिक्रिया काय आल्या ते पाहूयात. 4PM news चॅनलवर बंदी, संजय शर्मा काय म्हणाले ते सुद्धा पाहूयात. आमचे राष्ट्रीय चॅनल 4PM सरकारनं बंद केलं आहे. राष्ट्रीय सुरक्षेचे निमित्त वापरून लोकशाहीचा एक मजबूत आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, असं मुख्य संपादक संजय शर्मा यांनी एका निवेदनात म्हटलंय. बंदी घालण्यापूर्वी त्यांना कोणत्याही प्रकारची चिंता व्यक्त करण्याची संधी देण्यात आली नव्हती. मला देशावर सरकार जितके म्हणते तितकेच प्रेम आहे, पण त्याहून जास्त प्रेम आहे. जर सरकारला कोणत्याही व्हिडिओबद्दल समस्या असती तर ते आम्हाला कळवण्यासाठी ईमेल पाठवू शकले असते. मी स्वतः चौकशी केली असती आणि जर चूक असती तर मी ती काढून सुद्धा टाकली असती, असं शर्मा म्हणाले. पंतप्रधान मोदी म्हणजे भारत नाहीत आणि ते हुकुमशाहीला घाबरत नाहीत. ते पुढे म्हणालेत की इतर माध्यमातून आम्ही सरकारला नेहमी प्रश्न विचारत राहू. तर केंद्र सरकारचा काय निर्णय आहे ते बघूयात. भारतातील काही युट्यूब चॅनल बंद करण्याचे आदेश केंद्र सरकारने दिले आहेत. पाकिस्तानी युट्यूब चॅनलवर कारवाई केल्यानंतर आणखीन एक कारवाई केंद्र सरकारने केली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानच्या विरोधात काही निर्णय घेतले होते. त्यानंतर पाकिस्तानच्या काही युट्यूब चॅनलवर देखील भारत सरकारने बंदी घातली होती. या चॅनलची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. यात माजी क्रिकेटर शोएब अख्तर आणि आरजू काझमी यांसारख्या मोठ्या मोठ्या युट्यूब चॅनल्सचाही समावेश आहे. त्यानंतर आज देखील काही युट्यूब चॅनल बंद करण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारने या संदर्भातील आदेश जारी केले आहेत. तर याचा सोशल मीडियावर कसा प्रभाव होतो? युट्यूब एक सोशल मीडियाचं लोकप्रिय प्लॅटफॉर्म आहे. आता युट्यूब हे लोकांच्या उत्पन्नाचं देखील साधन बनलंय, ज्यामध्ये अनेक लोक खाण्याचे, फिरण्याचे अशा अनेक प्रकारचे व्हिडिओ बनवून पोस्ट करतात, जेणेकरून त्यांच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स मिळतात. ज्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आणि सबस्क्रायबर असतील त्यांना युट्यूबकडनं पैसे मिळण्यास सुरुवात होते. आपल्यापैकी असे अनेक लोक आहेत जे नवनवीन व्हिडिओ पाहण्याची आवड असतात, ते त्यांना युट्यूबवर त्यांना बराच वेळ घालवावा असा वाटतो. यासाठी युट्यूबवर व्हिडिओ बनवणाऱ्यांनी काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी, अन्यथा तुमची वर्षानुवर्षाची मेहनत सुद्धा वाया जाऊ शकते. तर युट्यूबचे काही नियम आहेत ते पाहूयात आणि त्यातल्या चुका काय आहेत ते सुद्धा पाहू.
तुमचं YouTube चॅनल सुरक्षित राहावं यासाठी काही गोष्टी टाळणं आवश्यक आहे. तर सुरुवातीला द्वेष पसरवणारा कंटेंट टाळला पाहिजे. YouTube अकाउंटवरून आक्षेपार्ह आणि समाजात द्वेष पसरवण्याचं काम करणारी कोणतीही पोस्ट करू नका. पहिल्या चुकीवर YouTube तुम्हाला नोटीस देईल, दुसऱ्या चुकीवर तुमच्या अकाउंटवर हल्ला होईल. विशेष म्हणजे 3 चूक होताच अकाउंट बंद करण्यात येतं. दुसरं आहे नियमांचं पालन करा. YouTubeवर व्हिडिओ अपलोड करण्यापूर्वी कंपनीचे सर्व नियम नीट वाचा, कारण जर YouTubeच्या नियमांचं उल्लंघन केलं तर तुमचं अकाउंट बंद होऊ शकतं. तुम्ही काय करू शकता आणि काय करू शकत नाही हे नियम स्पष्टपणे सांगतात. नियमांकडे दुर्लक्ष केल्यास तुमच्या अकाउंटवर परिणाम होऊ शकतो. अश्लील कंटेंट टाळा. YouTubeवर गाणी, विनोद आणि अनेक प्रकारचे गमतीचे व्हिडिओ अपलोड केले जातात, पण YouTubeवर कोणताही अश्लील मजकूर पोस्ट करायचा नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. असं केल्याने तुमचे खाते अकाउंट बंद होऊ शकतं. कॉपीराईट उल्लंघन टाळा. तुम्ही जर व्हिडिओमध्ये परवानगीशिवाय कोणत्याही चित्रपटाचे गाणे किंवा व्हिडिओ क्लिप वापरत असाल तर याचा अर्थ असा आहे की आपण कॉपीराईट नियमाचं उल्लंघन करत आहात. अशा वेळी देखील तुमचं चॅनल बंद होऊ शकतं. धार्मिक भावना दुखावणारा कंटेंट टाळा. YouTube चॅनलसाठी धार्मिक भावना दुखावणारा कोणताही व्हिडिओ बनवू नका. असं केलं तर तुमचं YouTube account lock करू शकतात. YouTube हे लोकशाही संवादाचं एक प्रभावी माध्यम बनलं आहे, मात्र यावरही जर बंदी घालण्यात येत असेल तर हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा घालण्यासारखं ठरू शकतं. एकीकडे राष्ट्रीय सुरक्षेचं कारण दिलं जाते तर दुसरीकडे पत्रकार आणि नागरिक यांचा आवाज दाबला जातो असा आरोपही केला जातोय. सरकार YouTube चॅनल बंद करून अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालते का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.